बाळानो, भोगी हाय. म्या खेंगटासाठी काय काय सामान लागतंय ते घेतलंय. सगळं रानातनंच आणलंय, वावरातनं. बाळानो, बघा आता काय काय घेतलंय ते. डाळा घेतलाय, गाजर घेतलंय, एवढ्या शेंगा म्या तोडल्यात रानातल्या, भाजी घेतली, बोरं घेतल्यात, गव्हाच्या लोंब्या घेतल्यात, ज्वारीची कणसं घेतल्यात, ऊस घेतलाय, वांग घेतलंय, हे घेतलंय, जाम घेतल्यात. बाळानो, एवढ्या भाज्या खेंगटाला लागत्यात म्हणून इतकं आणलंय. या देशात ज्या भाज्या रानात असतात त्याच खेंगटाला लागत्यात. आता ही भाज्या मी सगळ्या निसून घेणार आहे की दावणार आहे कसं खेंगाट करतात ते.